जयसिंगपुरातील रस्त्यावर माती मिश्रित मुरुम, रस्त्यावर चिखल, अनेक वाहने घसरून पडली. जयसिंगपूर येथील खड्डे पडलेल्या रस्त्यावर पालिका प्रशासनाकडून भर पावसात माती मिश्रित मुरुम टाकण्याचा प्रकार सुरू केल्याने शहरातील रस्त्यावर खड्डे तर मुजले, मात्र माती मिश्रित मुरुम असल्यामुळे चिखल मात्र मोठ्या प्रमाणात झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. भुयारी गटर व इतर कामासाठी शहरामध्ये अंतर्गत सर्वच रस्ते खोदण्यात आले आहेत. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने या रस्त्यात पावसाचं पाणी साचलं आहे. रस्त्यावरून जाताना अपघात होऊ नये म्हणून पालिका प्रशासनाने या खड्ड्यात मुरुम टाकत आहेत. मात्र हे मुरुम माती मिश्रित असल्याने परत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल होत असून याचा त्रास पादचाऱ्यांसह वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात होत आहे. पालिका प्रशासन तसेच ठेकेदाराने चांगल्या प्रतीचा मुरुम शहरातील रस्त्यावरील खड्ड्यात टाकल्यास शहरामध्ये अगोदरच झालेले चिखलमय रस्ते पुन्हा चिखलमय होणार नाहीत याची दक्षता घेणं गरजेचं बनलं आहे. एकंदरीत पालिका प्रशासनाच्या अजब कारभाराची चर्चा शहरामध्ये ऐकायला मिळत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.